मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पूर्वी मुंबईतले कोणकोणते मुद्दे हे ऐरणीवर येऊ शकतात याचं एक उदाहरण म्हणजे भाजपाचं राज्याचं मुंबईतलं मुख्यालय आणि त्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते झालेलं भूमिपूजन. आणि या भाजप कार्यालयाच्या भूखंडावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एक लांबलचक पत्र अमित शहा यांना भूमिपूजनाच्या अगोदरच पाठवलं आणि सोशल मीडियावर पोस्ट केलं. ही जागा जोर जबरदस्तीनं घेतली, यात अनियमितता आहे आणि अत्यंत राफेल वेगानं या भूखंडा संदर्भातले सर्व कागदपत्र वेगानं फिरवण्यात आले आणि या ज्या ज्या मागण्या भाजपनं केल्या होत्या जागेसंदर्भात त्या संपूर्ण मागण्या अत्यंत वेगानं मंजूर करण्यात आल्या आणि मुंबई महानगरपालिकेतलं प्रशासन हे भाजप सरकारच्या म्हणजे फडणवीस सरकारच्या मर्जीतलं आहे, अनुकूल आहे आणि म्हणून त्यांनीही त्याला मंजुरी दिली असं म्हणत आरोपांच्या तोफा डागल्या गेल्या विरोधकांकडून. रोहित पवार आणि संजय राऊतांनी या केलेल्या आरोपाला देवेंद्र फडणवीसांनी भूमिपूजनाच्या कार्यक्रमातच सडेतोड उत्तर देण्याचा प्रयत्न केला. नमस्कार, मी मनोज भोयर, NavaRashtra डिजिटलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे संपूर्ण प्रकरण सामान्य माणसांना कळावं म्हणून यातले तांत्रिक गोष्टी मी टाळणार आहे, पण मुख्य ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पण त्याआधी संजय राऊतांनी काय आरोप केले पत्रकार परिषदेमध्ये भाजपवर ते आधी पाहूया आणि त्यानंतर भूमिपूजनाच्या कार्यक्रमात देवेंद्र फडणवीसांनी राऊतांच्या टीकेला, आरोपाला काय उत्तर दिलं तेही पाहूया.
ती जागा महापालिकेची ही भारतीय जनता पक्षाला देण्यात आली. साडेतीन वर्ष राज्यामध्ये प्रशासन आहे मुंबई महापालिकेत आणि त्या प्रशासकाच्या माध्यमातून हा संपूर्ण व्यवहार करून घेतला, झाला नाही, करून घेतला. महापालिकेमध्ये नागरी सुविधांच्या संदर्भात अनेक विषय पडलेले आहेत, त्यांच्या फाईल हलत नाही. अद्याप मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मदतीची फाईल हललेली नाही, दिवाळी झाली तरी. पण भारतीय जनता पक्षाच्या पंचतारांकित हेडक्वार्टरची फाईल ज्या राफेलच्या वेगानं हलली, ते रहस्य त्या जमिनीखाली दडलेलं आहे, ज्याचं भूमिपूजन अमित शाह करताय. ते रहस्य ते जेव्हा कुदळ मारतील तेव्हा ते रहस्य बाहेर येईल, फाईल बाहेर येईल ती. तर मी फक्त अमित
एक एक अडचण आम्ही दूर केली आणि हळूहळू ही जागा आपण त्या ठिकाणी मिळवली. काही लोकांनी त्याच्यावरही प्रश्नचिन्ह उभं केलेलं आहे. त्यांना मी सांगतो, भारतीय जनता पार्टी काचेच्या घरात राहत नाही. हमारे ऊपर पत्थर फेकने का प्रयास मत करो. मला पहिल्या दिवशी माहिती होतं की आपण ज्या वेळेस कार्यालयाकरता जागा घेऊ, काही नतद्रष्ट लोक बसलेलेच आहेत, रोज ते प्रश्न विचारतील. त्यामुळे मी पहिल्या दिवशी मनोजला सांगितलं होतं, मनोज सरकारी जागा नको, जी जागा आहे ती विकत घेऊ आणि विकत घेताना महानगरपालिकेचे सगळे नियम हे आपण पाळू, कारण इकडच्या सगळ्या जागा या लीजच्या जागा असतात, त्याची परमिशन घ्यावी लागते, पैसे भरावे लागतात.
राऊत आणि फडणवीसांचं वक्तव्य ऐकल्यानंतर सामान्य माणसांना हा प्रश्न पडेल की मुळात भाजपचं कार्यालय हे कुठं तयार होतंय? आधीच भाजपचं कार्यालय हे चर्चगेट परिसरात आहे, मंत्रालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर. मग नव्या कार्यालयाच्या संबंधी हा एक नवा वाद का पुढे आला आणि चर्चेत आला? तर मुळात भाजपची दोन कार्यालय मुंबईत आहेत. प्रमोद महाजनांच्या काळामध्ये मुंबई भाजपचं वसंत स्मृती हे दादरमधलं अत्यंत भव्य कार्यालय, पण तुलनेनं राज्याचं जे मुख्यालय आहे, राज्याचं पक्ष कार्यालय ते छोटं होतं. आणि तिथेच बसून दोन हजार चौदा साली अमित शहा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असताना त्यांनी सूत्रसंचालन केलं. याचा दाखला फडणवीसांनी आजच्या भाषणात दिला. भाजपाच्या कार्यालयातली खूप साऱ्या आठवणींचा उल्लेख फडणवीसांनी केला, पण नव्या कार्यालयाबाबत खूप मोठी उत्सुकता भाजपच्या कार्यालय कार्यकर्त्यांना लागून राहिली होती, नेत्यांनाही. आणि याच वर्षी अगदी म्हणजे एक महिन्यापूर्वी साधारणतः भाजपचं हे नवं कार्यालय कुठे असेल याची चर्चा सुरू झाली. पण या कार्यालयात हे कार्यालय ज्या भूखंडावर तयार होत आहे, होणार आहे, त्याबाबत मात्र असा काही वाद पुढे येईल आणि संजय राऊत त्यावर आरोप करतील असं कुणालाही वाटलं नाही. उत्सुकता होती ती जागेबद्दल आणि भाजपाची जी काही देशभरातली कार्यालय आहे ती पाहता मुंबईतलं कार्यालय सुद्धा अतिशय आलिशान, सुसज्ज असं असेल, भव्य असेल अशी कल्पना सगळ्यांनीच केली होती. हे कार्यालय आहे चर्चगेट स्टेशन पासून जवळच्या मरीन लाईन्स विभागामध्ये आणि तिथे निर्मला निकेतन नावाची एक इमारत आहे, त्याच्या बाजूचा हा महापालिकेचा मूळचा भूखंड असल्याचं सांगण्यात येतं. खूप लांबलचक पत्र, त्यातल्या सगळ्या तांत्रिक बाबीसह संजय राऊतांनी सोशल मीडियावर पोस्ट केलेल्या, म्हणजे एक्सवर पोस्ट केलेल्या. त्यातले प्रमुख आरोप पाहूया. महाराष्ट्र हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशनची ही जागा असल्याचं त्या पत्रात म्हटलेलं आहे. आता जो रोहित पवारांनी आरोप केला तो असा केला होता की ही महाराष्ट्र हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशनच्या लीजवर घेतलेली ही जागा आणि त्यावरची इमारत ही धोकादायक स्वरूपात असल्याचं दाखवत ही जागा ताब्यात घेण्यात आल्याचं रोहित पवार म्हणतात. पण त्यांचा हा नुसता आरोप होता. संजय राऊतांनी मात्र पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी आरोप केला आहे की भूखंडाच्या फायलींचा प्रवास हा राफेलच्या वेगानं झाला. अमित शहांना त्यांनी पत्र लिहिले तसं. यात प्रशासकीय नियम धाब्यावर बसवून जागेचं हस्तांतरण म्हणजे ट्रान्सफर झालेलं आहे. एकनाथ रिअल्टर्स कडून भूखंड अकरा दिवसात घेतला गेला. मुळात Maharashtra state cooperative finance corporation कडून भाडेपट्ट्यावर एकनाथ रिअल्टर्स यांनी रिअल्टर्स यांनी जागेचा शेहेचाळीस टक्के भाग हा भाडेपट्ट्यावर घेतला होता आणि पुढे चौपन्न टक्क्यांसाठी अर्ज करण्यात आला होता. तो अर्ज मंजूर करण्यात आला. मुंबई उपनगर सुधार समिती, ज्याचे अध्यक्ष खुद देवेंद्र फडणवीस आहेत, राज्याचे मुख्यमंत्री, यांनी त्याला तात्काळ एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी मंजुरी दिल्याचं राऊतांच्या पत्रात असं म्हटलेलं आहे. एकवीस कोटीहून अधिक हस्तांतरण अधिमूल्य हे एकनाथ रिअल्टर्सनी दिलंय, भरलेलं आहे. भाजपनं तीन कोटी मुद्रांक शुल्क या जागेवरती भरलं. अकरा दिवसात भूखंड हस्तांतरित झाला. प्रशासन आणि एकनाथ रिअल्टर्स यांच्यामध्ये संगनमत झाल्याचा खळबळजनक आरोप हा राऊतांनी केलेला आहे. आता राऊतांच्या आरोपांची दखल भाजप आजच्या दिवशी किमान घेणार नाही असं वाटलं होतं, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहा यांच्या समोर भाषण करताना भूमिपूजनाच्या कार्यक्रमात या आरोपांची दखल घेतली, त्यांचं नाव न घेता. ते म्हणाले की विरोधक हा मुद्दा आणतील याची आम्हाला जाणीव होती. माजी खासदार मनोज कोटक यांना जागा शोधण्याची जबाबदारी दिली होती आणि भाजपनं सरकारकडून कोणतीही जागा न घेता जागा विकत घेण्याचं ठरवलं आणि मनोज कोटक यांनी ही जबाबदारी फत्ते केली, पार पाडली. फडणवीस असं म्हणाले की जागा खरेदी केली, सर्व परवानग्या या परवानग्या या घेतल्या गेल्या. भाजपला या इमारतीसाठी एफ एस आय खूप जास्त मिळाला, पण आवश्यक तेवढाच एफ एस आय हा वापरला जाणार आहे, तेवढाच तो घेतला आहे आणि दोन अडीच वर्षात ही इमारत बांधली जाणार आहे. अमित शहा असं म्हणाले की माझ्यासारखा कार्यकर्ता जर आला तर त्याला आणि किंवा इतरांना सुद्धा दोन चार खोल्या सुद्धा निवांत झोपण्यासाठी असाव्यात अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. आता हे कार्यालय मुळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली बांधलं जातं. रवींद्र चव्हाण या राज्याचे पक्षाचे, बीजेपीचे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहे. खूप कॉम्प्लिकेटेड वाटावी किंवा न समजावी किंवा आकलनाच्या पलीकडे सामान्य माणसासाठी जावी अशी राऊतांच्या पत्रात माहिती दिलेली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पूर्वी मराठी अमराठी कबूतर खाण्याचा वाद असे वेगवेगळे मुद्दे सातत्यानं मीडियाच्या माध्यमातून लोकांसमोर सतत ते मुद्दे चर्चेत ठेवावे असा विरोधकांचाही प्रयत्न आहे. असं राजकारणात सातत्यानं होतं हे आपण पाहिलेलं आहे. पण भाजपच्या कार्यालयाचा आणि या भूखंडाचा वादच महानगरपालिकेच्या निमित्तानं पुढे यावा असं मात्र कुणालाही वाटलं नाही. तो राऊतांनी लांबलचक पत्र लिहून आणि त्यात या सगळ्या गोष्टी नमूद करून हा मुद्दा चर्चेत ठेवण्याचं काम केलं. आता म्हणजे सामान्य माणसांसाठी ही गोष्ट समजून घेण्याची गरज आहे की महाराष्ट्र हाऊसिंग फायनान्स कॉर्पोरेशनची ही मूळ जागा, त्यातला शेहेचाळीस टक्के भाडेपट्टा हा मुळात एकनाथ रिअल्टर्स यांच्याकडे आणि उरलेला चौपन्न टक्के जी जागा आहे ज्याच्या ती आपल्याला मिळावी, ताब्यात मिळावी म्हणून जो अर्ज करण्यात आला होता तो खूप वेगानं मंजूर केला असं राऊतांचं म्हणणं आहे. पण एकनाथ रिअल्टर्सची एंट्री जी या संपूर्ण प्रकरणात झाली ती केवळ शेहेचाळीस टक्के भाडेपट्ट्याच्या संबंधानं नव्हे तर उरलेला चौपन्न टक्के जागेची मालकी, जागेचा ताबा, भाडेपट्टा आपल्याला पूर्ण मिळावा यासाठी जे काही प्रयत्न झाले त्यावर राऊतांनी बोट दाखवलेला आहे. संपूर्ण जागा जोपर्यंत ताब्यात मिळत नाही तोपर्यंत किंवा खरेदी विक्री होत नाही, स्टॅम्प ड्युटी भरली जात नाही तोपर्यंत भूमिपूजन होऊ शकत नव्हतं. अमित शहा आले नसते त्याला भूमिपूजनाला. आणि त्यानंतर इमारत खडी करण्यासाठी, उभी करण्यासाठी, बसवण्यासाठी म्हणून जी काही प्रक्रिया पुढे चालू ठेवायला पाहिजे होती त्यासाठी ही संपूर्ण जागेचा ताबा भाजपला आपल्या हातात हवा होता, ती संपूर्ण जागाच आपल्या ताब्यात हवी होती, म्हणून ही सगळी प्रक्रिया वेगानं पार पाडली असावी.
अधिकाऱ्यांसाठी कशा खोल्या बांधून देतं, आलिशान इमारती कशी तयार कशी तयार होते, अंतर्गत सजावटीचा मुद्दा हा तुकाराम मुंडे यांच्यासारख्या अत्यंत पारदर्शक स्वच्छ कारभार करणाऱ्या I S अधिकाऱ्यांनी सुद्धा कसा अवाढव्य खर्च केला, अवाजवी खर्च केला आणि त्याची सजावट लाखो रुपयां खर्च करून त्यांनी केली, हाही मुद्दा अलीकडेच पुढे आलेला आहे. याचं वेडच मुळात राजकारण्यांना, नेत्यांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना असतात. त्यामुळे हे सगळे मुद्दे आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीनं वेगानं हालचाली होतात. पण भाजपचं हे एक खूप दिवसांचं स्वप्न होतं आणि दोन हजार चौदा सालीच पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी ती कल्पना मांडली की देशभरातली भाजपची ही सगळी कार्यालये सुसज्ज, अत्याधुनिक तंत्र सामग्रीसह सर्व व्यवस्था तिथे असावी आणि तिथून पक्ष हा चालवला जावा आणि सगळ्यांना कोऑर्डिनेशन नीट करता यावं यासाठी ते त्यांचे प्रयत्न होते. आणि आपण बघितलं की देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जी कार्यालय उभी झाली ती भाजपला वेगवेगळ्या स्रोतातनं आलेल्या फंडातनं झाली, अशा प्रकारचे खूप आरोप झाले होते त्याही वेळेला. आणि नेमका अशाच पद्धतीचा वाद हा आता मुंबईत भाजपच्या राज्य मुख्यालयात पक्ष कार्यालयाच्या संदर्भात यावा याला आपण काय म्हणावं? आणि बांधकामासाठी जो काही निधी लागणार आहे तो मुख्यमंत्र्यांनी आधी स्पष्ट करून टाकलाय की कुणालाही सोडणार नाही, तुमच्याकडून बांधकाम निधी हा घेतला जाईल. म्हणजे इमारत बांधण्यासाठी जो काही खर्च येतो तो पक्ष खर्च करेलच, अर्थात त्यांनी जमिनीसाठी खर्च केला, पण पक्ष कार्यकर्ते, नेते, संघटक यांच्याकडून सुद्धा तो बांधकाम निधी स्वरूपात घेतला जाईल आणि इमारत ही उभी केली जाईल. आज हा वाद आहेच, पण त्याही पलीकडे जाऊन आपल्याला हे सांगावं असं वाटतं की मुळात अत्यंत अडचणीच्या जागेत भाजपचं कार्यालय हे थाटण्यात आलं तेव्हा ते सत्तेतही नव्हते आणि तरी सुद्धा पक्ष, त्यांचे कार्यकर्ते कष्टानं त्यांचं सगळं काम सुरू होतं. सत्ता कशी आली, कशा पद्धतीनं ताब्यात घेतली याबाबत विरोधक खूप वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप सातत्यानं करतात. तो जर भाग बाजूला ठेवला तर अत्यंत निगुतीनं, कष्टानं या भाजपच्या कार्यालयामध्ये त्यांचं काम सुरू होतं जेव्हा सत्ता त्यांच्या हातात नव्हती. दीर्घकाळ पंधरा वर्ष सत्ता ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची होती. पण नंतरच्या काळात त्यांचेही सुगीचे दिवस आले, चांगले दिवस आले. मधल्या काळामध्ये दोन हजार चौदा नंतर याच भाजपच्या चर्चगेट येथील कार्यालयामध्ये खूप वेगानं सुधारणा झाल्या, विस्तार झाला, काही बदल झाले अंतर्गत आणि पक्षाला नीटनेटकं नीट काम करता येईल यासाठी अत्याधुनिक सगळी उपकरणं आण आणण्यात आली, वेगवेगळे सेल तयार करण्यात आले, जागा बसवण्यासाठी त्यांना सोय करून देण्यात आली कार्यकर्त्यांना, नेत्यांना, वेगवेगळ्या पक्षाच्या सेलच्या पदाधिकाऱ्यांना. पण आता देशात इतकी मोठी ताकद पक्षाकडे असताना आणि तिसऱ्यांदा केंद्रामध्ये त्यांचं सरकार आलं असताना, महाराष्ट्रामध्ये त्यांचं हे सगळं सरकार सत्ता सुरू असताना फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये त्यांनी एक मोठं सुसज्ज असं कार्यालय असावं अशी संकल्पना पक्षात मांडण्यात आली आणि त्याला आज या भूखंडावरती या भविष्यात निर्माण होणाऱ्या कार्यालयाचं भूमिपूजन करण्यात आलं आणि त्यात सुद्धा हा वाद पुढे आला आणि आम्ही काचेच्या घरात राहत नाही असं फडणवीसांनी सांगून आरोप राऊतांच्या आरोपाला फार विस्तृतपणे नाही, टेक्निकली नाही, जो पत्रामध्ये त्यांचे अनेक वेगवेगळे मुद्दे मांडलेले आहेत, काही ती पत्रकार परिषद नव्हती, त्यांनी काही भावनिक गोष्टी आठवणी आपल्या मांडल्या, कारण तेही आमदार म्हणून त्या कार्यालयात अनेक वर्ष येतच होते. एक समर्पक उत्तर, सडेतोड उत्तर देण्याचा फडणवीसांनी भूमिपूजनाच्या कार्यक्रमामध्ये प्रयत्न केला आहे. आता हा वाद किती वाढेल, किती पुढे जाईल, किंवा तो ठाकरे गटाकडून किंवा संजय राऊतांकडून तो पुढे घेऊन जाण्याचा कितपत प्रयत्न होईल आणि खरंच तो महापालिकेच्या निवडणुकीच्या आधी आधी तो चर्चेत राहील का आणि त्यावर आणखी काही विरोधी बाकावरचे नेते काही बोलतील का, याची काही पुरेशी आपल्याला कल्पना आताच येणार नाही, त्यासाठी वाट पाहावी लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर आम्हाला कळवा आणि तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुक हे आमचे दोन्ही अकाउंट जर फॉलो केले करत नसाल तर ते अवश्य करा. चॅनल आमचं सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया या संदर्भात येऊ द्या. खूप धन्यवाद, नमस्कार.